दृष्टांत हसणं दातीच करणं ही कीर्तनाचा विषय असतो. तर तशा पद्धतीचं काही कीर्तन सांगितलं, अगदी सुंदर अशा प्रकारचं अध्यात्म सांगितलं, त्याबद्दल परत एकदा मी त्यांची कृतज्ञता व्यक्त करतो. तसेच आजचा रात्रभर या ठिकाणी एक उत्सव चालू असतो आणि तो म्हणजे लघुरुद्राभिषेक सद्गुरूला. तर त्या रात्री पासून ते सकाळी साधारण 12 पासून ते सकाळी 7 वाजेपर्यंत लघुरुद्र अभिषेक. त्याच्यानंतर सकाळी लवकर पंगत, आजची जी आता जी संख्या करून गेली ती ह्याच्या अगोदरची खाऊन की गेलेली आहे ती म्हणजे एवढ्या ह्याच्यापेक्षा जास्त. सकाळी पण महाप्रसाद होता आणि आता पण महाप्रसाद आहे. त्याच्यानंतर काल तुमच्यानंतर पुन्हा लहान मुलांना महाप्रसाद आहे. आणि हा जो आपला सगळा उत्सव असतो ह्याच्यामध्ये सगळ्यांचा सहभाग असतो. त्यापैकीच आपले महाप्रसादाचे जे पंगतकरी आहेत अजिंक्य साठे सोलापूर व अनभुले, महादेव देशमुख, निलेश बळे आणि सोमनाथ पवार या चौघा जणांनी महाप्रसादाची या ठिकाणी सेवा केलेली आहे. मी परत त्यांची एकदा कृतज्ञता व्यक्त करतो आणि त्यांचा पण आभार मानतो. रात्रभर महिलांनी या ठिकाणी स्वयंपाक केला, चपाती लाटायचं काम केलं. तसेच आचारी तरुण मुलं यांनी प्रचंड अशा पद्धतीचा सहभाग दिला इथं सेवेचा, त्यांची मी कृतज्ञता व्यक्त करतो. महिलांचे परत एकदा आभार मानतो. तसेच कार्यक्रमामध्ये सुरुवात सुंदर अशा प्रकारची मृदंगाची सेवा, हार्मोनियमची सेवा आमचे मच्छिंद्र सर असतील, भावेकर आमचा पकवाजा, सोमनाथ महाराज या ठिकाणी, आमचे लक्ष्मण तात्या वगैरे भजनी मंडळींनी या ठिकाणी सर्वांचं मी एवढ्यांचं नाव काही घेत नाही, पण सर्वांनी या ठिकाणी सेवा दिली, त्यांची मी कृतज्ञता व्यक्त करतो. आणि सुंदर अशा प्रकारचा उत्सव या ठिकाणी आता पार पडलेला आहे. यानंतर आता महाप्रसाद होणार आहे. महाप्रसादासाठी पहिल्यांदा पुरुष मंडळी पाठीमागे बसतील, महिला आहे त्याच ठिकाणी बसतील, पण इकडं खाली सतरंजा वगैरे काढून व्यवस्थित बसतील. स्वच्छता, शुद्धता सर्व नियमांचं या ठिकाणी पालन करायचं आहे. कुणीही गडबड गोंधळ करायचा नाही. आता ती पाठीमागची जरा माणसं इकडे तिकडे वस्तू सर्वांनी ही करायचं नाही. कला कला कारवा करीत बाहेर कुठं तर जायचं नाही. काही सुद्धा.